नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
आज धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण मुख्यमंत्री साहेबांना एक निवेदन सादर करत आहोत आणि त्याची पोच आज आपल्याकडे आहे. विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये OBC, NT, VJNT आणि SC, ST, SBC या प्रवर्गामधील जी लोक गुणवत्तेनुसार खुल्या प्रवर्गामधून कर्मचारी म्हणून शासनामध्ये रुजू झाले, त्याच लोकांना कालांतराने त्या त्या जातीमध्ये कुठलीही भरती प्रक्रिया न करता बेकायदेशीररित्या त्यांना त्या त्या ह्याच्यामध्ये रिझर्वेशनमध्ये ढकलण्यात आलेलं आहे. हे अतिशय चुकीचं आहे. यामुळे OBC असेल, NT असेल किंवा SC, ST असेल, या सर्व प्रवर्गावर खूप मोठा असा आघात, अन्याय या ठिकाणी झालेला आहे. हे आपण शासनाच्या निदर्शनास आणून देतोय. याच्यावरती तात्काळ शासनाने लक्ष दिलं पाहिजे. या रोस्टर तपासणी, काही ठिकाणी रोस्टर तपासणीचे आम्ही मागणीचे अर्ज दिले. धाराशिवच्या जिल्हा परिषदेला सुद्धा आम्ही एक माहितीचा अधिकार दिलेला आहे की त्यामार्फत आम्ही काही माहिती मागवली आहे की बाबा रोस्टर तपासणी झाली पाहिजे किंवा त्यासंबंधी काही डॉक्युमेंट्स आम्ही मागणी केलेली आहे, पण त्या मागणीची सुद्धा अजून 2 महिने झालं काहीही पूर्तता त्या लोकांनी केलेली नाही. म्हणून आम्ही आज मुख्यमंत्री साहेबांना असं निवेदन दिलंय की तात्काळ याची माहिती थोडीशी चौकशी केली पाहिजे. रोस्टर तपासणी ही निवड सूचीप्रमाणे झाली पाहिजे, याची दखल मुख्यमंत्री साहेबांना घ्यावी अशी विनंती आम्ही पूर्ण OBC महासंघ असेल किंवा OBC बांधवांच्या वतीनं आम्ही शासनाला करत आहोत. हा अन्याय कधीही न सहन होणारा आहे. एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, जर ही रोस्टरप्रमाणे जर निवड सूची ही रोस्टरप्रमाणे तपासणी केली तर 1 ते 1.5 लाख नोकऱ्या ह्या अल्पसंख्याक समाजासाठी उपलब्ध होणार आहेत. त्याकरिता पूर्ण राज्यातील OBC बांधवांना पण आम्ही आवाहन करतोय की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आपण निवेदन सादर करून मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारले पाहिजेत की हा एवढा मोठा घात का केला आहे. यानंतर जर समजा ह्या मागण्या आमच्या आम्ही अल्टिमेटम देणार आहेत, जर या काही ठराविक काळापर्यंत जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन धाराशिव जिल्ह्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही करण्याचं नियोजन करत आहोत.